मिरज मतदारसंघात आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्याकडून विकास कामाचा धडाका. मिरजेत प्रभाग 6मध्ये 1 कोटी 49 लाख रुपयांच्या तसेच बेडग येथील 15 कोटी 73 लाख 54 हजार रुपयांच्या कामांचा शुभारंभ. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली व आगामी होणाऱ्या महापालिका आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांच्या तोंडावर शहरी व ग्रामीण भागातील विकास कामांचा धडाका सुरू केला असून मिरजेतील प्रभाग 6मध्ये नगरोत्थान योजनेअंतर्गत 1 कोटी 49 लाख रुपयांच्या 8 विकास कामांचा शुभारंभ आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न. तर बेडग येथील नागरी सुविधा DPDC 2515 आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल बेडग येथील 15 कोटी 73 लाख 54 हजार रुपयांच्या 10 विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे आणि युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. याच गावातील अन्य 7 कामासाठी 2 कोटी 26 लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आला असून लवकरच त्या कामांची मंजुरी येणार असून ती कामेही तातडीने सुरू होणार आहेत. बेडग गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचे वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचनपूर्तता केली असून जनतेला या विकास कामांच्या माध्यमातून दिवाळी भेट दिली आहे. यावेळी युवा नेते सुशांत दादा खाडे, सुरेश बापू आवटी, मोहन वाटवे, आझम काझी, के के काझी, नयूम नदाफ, जयगोंड कोरे, बाबासाहेब आळतेकर यांच्यासह ग्रामीण भागात विष्णू पाटील, शरद ओमासे, पोपट कळंत्रे, उमेश पाटील, सचिन पाटील, बंडू नागरगोजे, नाथाजी सूर्यवंशी, विनोद खरात, अमोल आवटी, सचिन सूर्यवंशी, रुपाली शिंदे, बच्चू मोटे, शशिकांत नलावडे, विनायक ओमासे, संभाजी नागरगोजे यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.